मंगळवेढा इथं नव्यानं उभारण्यात आलेल्या अमृत स्पोर्ट क्लबच्या क्रीडा संकुलाचं उद्घाटन भारताचे आंतरराष्ट्रीय क्रिकेटपटू तथा भाजप नेते केदार जाधव यांच्या हस्ते करण्यात आले. मंगळवेढा इथं संदीप जाधव यांनी सर्व खेळांचं प्रशिक्षण तरुणांना मिळावे यासाठी हे स्पोर्ट क्लब सुरू केले. भारतीय क्रिकेटपटू केदार जाधव, आमदार समाधान आवताडे, प्राध्यापक येताळा भगत, मंगळवेढा क्रिकेट असोसिएशनचे अध्यक्ष शरद शिर्के, सचिव दत्तू अजित जगताप, अमृत उद्योग समूहाचे शंकर जाधव, अमृत स्पोर्ट क्लबचे संदीप जाधव, त्यांचे कुटुंबीय तसेच विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. आमदार समाधान आवताडे यांच्या अध्यक्षतेखाली पार पडलेल्या या कार्यक्रमात सुरुवातीला सर्व मान्यवरांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचं पूजन आणि दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. त्यानंतर आलेल्या मान्यवरांचा अमृत स्पोर्ट क्लबच्या वतीनं स्वागतपर सत्कार करण्यात आला. मंचावरील मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त करत मंगळवेढ्याला जशी संतांची परंपरा आहे तशी खेळाची देखील परंपरा आहे. या भूमीतील अनेक क्रीडापटूंनी लौकिक निर्माण केलाय. अमृत स्पोर्ट क्लबच्या माध्यमातून त्यात आणखी भर पडेल अशी अपेक्षा व्यक्त करून त्यांना शुभेच्छा दिल्या. मीही याच जिल्ह्यातला असल्यामुळं ग्रामीण भागातील खेळाडूंच्या समस्या मला माहीत आहेत. खेळाडूंना अशा अत्याधुनिक स्पोर्ट क्लबची गरज आहे. ती गरज जाधव कुटुंबियांनी पूर्ण केली आहे. इथून आंतरराष्ट्रीय दर्जाचे खेळाडू निर्माण होतील याबद्दल मला खात्री आहे, असे उद्घाटक केदार जाधव यांनी सांगितले. तसेच सर्व प्रकारचे सहकार्य करण्याचं आश्वासन देखील दिलं. केदार जाधव हे फक्त खेळाडूच नव्हे तर माणूस म्हणून देखील खूप चांगले आहेत. त्यांना आता आम्ही राजकारणाच्या मैदानात उतरवलंय, तिथं देखील हे चमकत चमकदार कामगिरी करतील, तसेच मंगळवेढ्याच्या क्रीडा क्षेत्राला उंचीवर नेण्यासाठी योगदान देतील, असे उद्गार आमदार समाधान आवताडे यांनी आपल्या अध्यक्षीय मनोगतात काढले. सर्व खेळाडूंना एकत्र येऊन मैदानी खेळांचा उत्साह त्यांच्यात पुन्हा भरण्यासाठी मी हे क्रीडा संकुल सुरू केलंय, त्याचा सर्व खेळाडूंनी लाभ घ्यावा अशा भावना अमृत स्पोर्ट क्लबचे संदीप जाधव यांनी बोलून दाखवल्या.
अ, सर्वप्रथम तर अ, खूप अ, माझ्या आयुष्यातला हा मी ऐतिहासिक दिवस मानेन की मी आज पहिल्यांदा मंगळवेढा जी संतभूमी आहे तिथे मी येऊ शकलो आणि याचंच मी पूर्ण श्रेय आमचे अ, मोठे बंधू किंवा माझा आदर्श मी ज्यांना मानतो की ज्यांच्या बोटाला पकडून मी राजकारणात आलो आहे, समाधानजी आवताडे, आपल्या सगळ्यांचे लाडके आमदार. मला वाटतं त्यांनी मला ही संधी उपलब्ध करून दिली की आज अमृत स्पोर्ट्स क्लबच्या नात्याने मी इथे येऊ शकलो आणि माझं पंढरपूरला विठ्ठलाचं पण दर्शन झालं. त्यामुळं मला वाटतं की त्यांच्या नावामध्येच समाधान असल्यामुळं मला वाटतं की इथली जी सगळी जनता आहे ती नेहमी समाधानातच असणार, कारण त्यांच्याकडे आमदार आहेत ते समाधान आवताडे.
मला परत एकदा सर्व मित्रांना, सर्व सवंगड्यांना एकत्र आणायचं, परत एकदा ती मित्रांची मजा, ते परत ते सगळ्यांचं मिळणं, हसणं हे मोबाईलच्या दुनियेतून बाहेर काढायचं आहे. यासाठी मी ग्रामीण भागात केलेला हा प्रयोग आहे आणि मला वाटतं की हा प्रयोग खरंच आणतोय आणि ते मित्र जवळ येत आहेत आणि ती दुनिया परत एकदा आपण जगतोय.
आंतरराष्ट्रीय भारतीय क्रिकेटपटू केदार जाधव आज या उद्घाटनाला आले होते, काय सांगाल?
हां, ते माझ्यासाठी खूप मोठं भाग्य आहे म्हणायचं. आज आपण जाहिरात करायला जातो तर खूप मोठा खर्च होतो, हे सगळ्या गोष्टी त्याला बघाव्या लागतात आणि खूप पायपीट होते. पण आमदार साहेबांच्या कृपेमुळं, आमदार साहेबांच्या शब्दामुळे त्यांनी एका शब्दात सांगितले की केदार जाधव सर येतील आणि तो आपल्या ह्या टर्फचं उद्घाटन होईल. आमदार साहेबांना पण खूप मोठा अभिमान वाटला की त्यांनी हे मंगळवेढ्यामध्ये जे काही आपल्या आसपासच्या चार पाच तालुक्यामध्ये नाही आहे ते मंगळवेढ्यामध्ये चालू झालं. ते आमदार साहेबांना खूप अभिमान वाटला आणि त्यांच्या प्रयत्नातून केदार जाधव सर आले, खूप आनंद होत आहे.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.